तर मित्रांनो, विषय काय झाला तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता सकाळपासून नाही, रात्रीपासून आमची तू तू मैं मैं चालली आहे. पण जरा ही कुठंतरी मिटवण्याच्या दिशेने न्यायला पाहिजेत असं मला वाटतंय. तर त्यासाठी काहीतरी लाच द्यावी लागते. म्हणजे कुठलीही गोष्ट मिटवत मिटवत असताना लाच म्हणजे माहिती आहे काय? लात नाही, लात, लाज नाही, लाच माहिती का? हा, काहीच नाही का? <laughs> असू द्या. ती गालाला हात धरून का बसली त्याचं पण एक कारण सांगतो. तिचा आताच दात किडला होता, ते साफ करून आलो या आणि उद्या ते सिमेंट वगैरे भरायचं या उद्या परवा. तर विषय असा आहे की <clears throat> फिरायला नेलं नाही पूजाला, त्याच्यामुळे ती रागावली होते. तर तिला मी सकाळपासून म्हणतोय, चल तुला कुठंतरी फिरायला घेऊन जातो, घेऊन जातो. आणि स्वीटीचं पण लय दुखणं होतं की फिरायला घेऊन गेला नाही, सागरच्या मागं लागली होती. तर मी असा निर्णय घेतला की चला, तसं पण पावसाळा संपत आलाय, पावसाचे शेवटचे दिवस राहिले, तर फिरूनच यावं म्हटलं काहीतरी कोकणामध्ये फॅमिलीला घेऊन. मग विचार चाललाय की कोकणामध्ये कुठं जाऊ? रत्नागिरी, गणपतीपुळे, लांजा, मालवण, दिवेआगर, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, चिपळूण, दापोली, सातारा, म्हणजे कुठं जाऊ मला म्हणजे काय असं परफेक्टली समजा नाही. कुठलं लोकेशन चांगलं आहे, कुठलं ठिकाण योग्य वाटेल, जवळ पण पाहिजे. आणि समुद्र सपाटीकडे जायचं म्हणलं तर इथून 250 किलोमीटर समुद्र आहे. <laughs> तो काय आता प्रवचनाला बसली काय?
नाव दुखतंय.
<clears throat> लय दुखतंय का?
ठणकतंय ती. असं असं हात केलं की बरं वाटतंय. होय, सुजले इकडं दिसत.
राहतंय ती, काय होत नाही, 2 दिवसात राहते. तर मग विषय होता सकाळी जाण्याचा. मी मगाच्यापासून नेटवरती सर्च केलं, साताऱ्याला तापोळा वगैरे आहे, बामणोली वगैरे, आणि समुद्रसपाटी, समुद्र म्हणलं तर 250 किलोमीटर, मग ते तिकडं मालवण, रत्नागिरी वगैरे वगैरे तिकडं, पण ते खूप लांब होते. वन डे स्टे झाला पाहिजेत आणि मस्त फॅमिली ट्रिप झाली पाहिजे. असं काही लोकेशन मला सजेस्ट करा. आणि तिकडलं नाही झालं तर सातारा जिल्ह्यामध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, म्हणजे कुठलं जर लोकेशन एखादं चांगलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की कोणत्या लोकेशनला मी गेलं पाहिजे. त्या ठिकाणी आपण मस्त मस्तपैकी रील्स पण बनवू शकतो, ब्लॉग पण बनवू शकतो, ह्यांचा रुसवा पण काढू शकतो. असं तोंड करून बसू नको का 2-4 एकर तुझं कुठं पाण्यात गेल्यावानी. हा?
दुखतंय.
दुखतंय का? दुखतंय.
पहिल्यांदा दाताच्या दवाखान्यात गेली, मला दवाखानाच माहित नव्हता दाताचा.
दाखवला ना मी. Thank you कोण म्हणायचं मग? हां.
रडवलं मला.
हिने काय केलं माहिती का? हिला डॉक्टरने अशी झोपवली, आ केलं, दात बघितला, एक्सरे काढला. मला म्हणला ही दाढ काढावं लागेल. मग मला समजून आलं काढण्याजोगी नाही दाढ, लय पण नाही झालं, थोडंच झालं. डॉक्टर मोकार उगं उपसून काढायचा दाढ. त्यामुळे म्हणलं काय नाही, जेवढी खराब झाली तेवढी साफ करा आणि त्यामध्ये सिमेंट भरा. मग तो म्हटला ठीक आहे, आज साफ करूया, 1-2 दिवसांनी सिमेंट भरूया. ठीक आहे म्हटलं. आणि पूजाला झोपवलं. मग त्यांचे त्यांनी हत्यारं घेतली ही करायची. असं टोकदार होतं तसं ग्रिलवणी असं गोल फिरतं आणि दात वगैरे साफ होतं. तुमच्यापैकी झालं असेल तर तुम्हाला माहिती आहे. माझं पण थोडंसं नॉर्मल किडले होते, त्यामध्ये मी थोडंसं सिमेंट भरून घेतले. झोपवलं तिने, ते बघितलं, बाई मला नकोच म्हणली, गपकीन उठली. ती मशीन कशी असते, मशीनवरनं लाईट इकडून ती मशीन इकडून ती मागं मशीन, म्हणजे जसं काय आता ते रॉबोटिक काहीतरी असेल असं असते. उठली, मला करायचं नाही. डॉक्टर मला अहो काय होत नाही, नाही मला करा, घरी चला. हिला व्यवस्थित समजावून सांगितलं, म्हणलं नख कापल्यावर तुला दुखतं का? नाही दुखत. नख वाढल्यावर काय करते, कापते. तसं ती किडलेली दाढ या ती काढली. जसं नख खराब काढतो आपण तसं ती दाढ केलेली काढायची, बरोबर का नाही? दुखतं का? दुखलं का?
आता दुखतंय की.
अगं राहील ना मग, तुला बिना दर का सगळंच पाहिजे तर म्हणल्यावरती काय आहे, हा? आणि दाढ किल्ल्या तर मग अशी उपसूनच काढतो तो, तर मग अशा पकडे बिकडे घेऊन ते जमल का मग? आणि मग तिथं दुसरी बसवायला मग असं होल पाडतो दाढत, असं असं खाली असं, ते ते जमतं का मग?
नो.
असं धरून बसशील मग 8-10 दिवस. मग ती कसं तरी आता तिला आणलंय करून, काय माहिती आता उद्या तर ट्रिपला चाललोय, व्यवस्थित होती का नाही होती काय माहीत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ट्रिपवरती येऊ की कुठं जावा मला नक्कीच कमेंट करून सांगा. साताऱ्यामध्ये मी तापोळा मिनी काश्मीर म्हणून बघितलं, छान आहे ते.